प्रोडक्ट वापरल्यानंतर एक वर्ष जेव्हा प्रोडक्ट कंटिन्यू केले, आता म्हणजे तीन वर्ष होत आले, तर नाही का कुठले क्रॅशेस पण बॉडीवरती नाहीये. आणि त्याच्यानंतर एक अल्सरचा रिझल्ट आहे. अल्सर म्हणजे भरपूर लोकांना, आता आपण मार्केटमध्ये जातो तर भरपूर लोकांना प्रॉब्लेम आहे. तर त्या व्यक्तीने जवळजवळ नऊ दहा लाख रुपये खर्च केले होते हॉस्पिटलला, चांगल्या नामवंत डॉक्टरांकडे जाऊन, पण नाही का स्टेबल कुठलंच नव्हतं.
बाहेर घेतो.
ॲलो म्हणजे गोळ्या वगैरे संपल्या का परत तो प्रॉब्लेम व्हायचा.
जा बाहेर, जा बाहेर.
हो, पण आपले प्रोडक्ट आता सात आठवा महिना आहे, तर म्हणजे तो व्यक्ती जवळजवळ नाही का एक दोन वर्ष असं नाही का जेवण वगैरे तर काही फक्त लिक्विड स्वरूपातच काही घेता येत होतं, इंटेक करता येत होतं.
येस.
पण आपल्या प्रोडक्टनी मॅडम म्हणजे नाही का आता सात आठवा महिना आहे, तर पूर्ण रिकवर झालाय तो व्यक्ती.
येस.
आणि म्हणजे फक्त युजरच आहे, पण कमीत कमी पाच सहा लोकांना त्या व्यक्तीने स्वतःच्या रिझल्ट वरती प्रोडक्ट दिलेत आणि त्या लोकांचे पण रिझल्ट काढलेत. त्याच्यानंतर कॅन्सरचं पेशंट आमच्या शेजारच्या इथंच, ब्लड कॅन्सर आपण ज्याला म्हणतो, त्याला कुठं रिझल्ट नाही असं ॲलोपॅथीमध्ये बोलते, पण आपल्या प्रोडक्टनी सहा सात महिने प्रोडक्ट कंटिन्यू केल्यानंतर त्या मावशींचं वय जवळजवळ पंचावन्न एज आहे त्यांचं, पण ते पण सहा सात महिन्यापासून प्रोडक्ट कंटिन्यू करतात. तर ॲलोपॅथी त्यांची बारा तेरा टॅबलेट चालू होत्या त्यांना, पण आपल्या प्रोडक्टनी नाही का एक दोन टॅबलेट वरती आल्यात आणि ज्या पूर्ण झोपून होत्या नाही का, शेतात थोडं काम वगैरे पण करतात असे.
प्रोडक्ट कोणते दिले होते मॅडम कॅन्सरसाठी? प्रोडक्ट कोणते दिले होते तुम्ही?
अ, सुरुवातीला मॅडम गॅनोडर्मा, कुरकुमा, ग्वार, आपली गिलोयची टॅबलेट आणि अकाई सोना एवढंच. म्हणजे जास्त क्रिटिकल सिच्युएशन होती, थोडेच प्रोडक्ट दिले होते. पण त्याच्यानंतर हळूहळू डॉक्टर मॅडमला विचारून हो पुनर्नवा वगैरे त्या त्या प्रत्येक महिन्याला वेगवेगळे सप्लिमेंट ऍड करीत गेले, तर नाही का सात सहा सात महिन्यानंतर स्टेबल झालेत ते मॅडम आता एकदम.
बरोबर. येस.
आणि आपला जो फिट मंत्र आहे म्हणजे आप नाही का योगा व्यायामाचं सगळं प्रत्येकाला व्हॅल्यू आहे, पण आपण जेव्हा स्वतः स्वतः करायला जातो, सर बोलतेत का माइंडला कंट्रोल करणं एवढं शक्य नसतं. एक चार आठ दिवस आपण करतो, फक्त ऐकतो आणि म्हणतो नाही करायला पाहिजे करायला पाहिजे, पण ते चार आठ दिवसानंतर परत थांबून जातो आपण. पण सरांनी आणि जे मॅडम आहेत, मॅडमनी एवढं फुल मोटिवेट केलं आपल्याला का एक हजार एक टक्का आपल्या मनावरती आपल्याला कंट्रोल मिळवावा लागलाय.
बरोबर.
फार दोन ला झोपलो आणि तीन ला जरी झोपलो तरी साडेपाच ला उठतो उठतो.
ते पण बरोबर. येस.
हो, नाही नाही हो कंडिशन. आणि एकदा सवय झाल्यानंतर आता अलार्मची पण गरज राहत नाही. आणि व्यायामाने मी नाही का म्हणजे माझी चार आठ हाईट होती, माझी हाईट चार आठ होती आणि मला त्याच्यानुसार एक पन्नास एक्कावन्नच वेट पाहिजे होतं माझं. पण नाही का खाणे आपलं बाहेर जाण्यामुळं सगळं शेड्यूल मिसमॅच, पाणी वगैरे कधी पिणं नाही, परत जेवणाचं टायमिंग नाही, त्याच्यामुळं नाही का वेट वाढ वाढलं होतं.
तर नाही का भरपूर सहा सात महिन्यापासून प्रयत्न करत होते मला वेट कमी करायचं, कमी करायचं, पण नव्ह म्हणजे ते शक्य नव्हतं होत. पण आपलं म्हणजे नाही का योग योग आपलं फिट मंत्रा म्हणजे सरांनी जे काढलं आणि शंभर टक्के ते फॉलो केलं, माइंडला कंट्रोल केलं, नाही हे मला पाहिजेच पाहिजेच, तर नाही का वेट लॉस पण झालं आणि नाही का पोटाचा घेर वाढला होता मॅडम म्हणते, तर एक हजार एक टक्का दोन महिन्यात जेवढा पाहिजे मला तेवढा पोटाचा घेर पण कमी झालाय.
येस.
काल मॅडमने आमची नाही का ट्रिप नेली होती अगत्यला, तिथं मला बघितलं.